शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज अ, तुमच्या होम ग्राउंडमध्ये मैदान झाला, त्याच्याविषयी काय माहिती द्याल?
नाही, एक नंबर मैदान झालं आमच्या होम ग्राउंडमध्ये.
अ, कुठेतरी ना असं बोललं जातं का पुणे भागातले मैदान टॉपचे होतात.
नाही, पुणे भाग, मुळशी भाग, या पुणे भागात सगळीच मोठी मोठी मैदान होतात.
अ, आणि ना अ, या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे ना एक ते आठ नंबर लाखाभर बक्षीस होता, काय सांगाल?
नाही, ज्याने आठ नंबर केला ना तो बी आज नाराज नाही झाला, म्हणजे तो बी आनंदातच घरी गेला.
अ, कसा असतो का खालचे बक्षीस असतात ना ते टेम्पो भाडं सुद्धा निघत नाही, पण आज लाखभर बक्षीस ठेवून पुणेकरांनी एक काहीतरी नवीन हे केलेलं आहे.
हो, आज सगळ्यात मोठं मैदान झालं मुळशी तालुक्यात.
आणि ज्याप्रमाणे ना अ, आपल्या बक्या डॉनने हा तुमचा म्हणजे मान राखला, तुमच्याच होम ग्राउंडमध्ये मान राखला, काय बोलाल?
नाही, लोक कमेंट करतात की बैल कडन येतो की मार खातो, कडने आले की मार खातो, पण डाव्याकडे येऊ दे उजव्याकडे येऊ दे, बैला धमक आहे, आमच्या धमक आहे एक नंबर करायची.
अ, त्यांना नक्कीच सांगा का सेमीला बैल कुठना पळाला आपला.
उजव्या कडेने पडला आणि अख्ख्या मुळशी तालुक्याने सहकार्य केलं, त्याच्यात खूप आनंद वाटला.
अ, आणि आज ना आपल्या गाडीचे ड्रायव्हर बबलू चाचा देखील होते, चाचांबद्दल काय सांगाल तुम्ही?
आणि चाचा कसा आमचा हक्काचा माणूस आहे, तो उद्या आज मैदान आहे म्हणून काल येऊन राहिलाय.
घरी काय?
हा.
अ, पाहू शकता तर खूप मोठे अपडेट. आणि दादा आज जरी ना नंदी खूप लांब बांधला असला तरी पण अ, जे बोलतात ना का देवदर्शनासाठी अ, घाट चढून जायला लागतो, तसे त्याप्रमाणे ना आज सर्व प्रेक्षक त्या नंदीला पाहण्यासाठी वरपर्यंत चढून येत होते.
हो, बैल लांब बांधला होता, कारण का पुढे जरा थोडीशी जागा कमी होती, कारण का गाड्या बिड्या येतात, त्यामुळं बैल लांब बांधला होता.
अ, खरोखर या बैलगाडी क्षेत्रातला देवच असेल का त्याला ज्याप्रमाणे आपण कसं देवाला आपण व्रत ठेवतो, पा- चालायला डोंगरावर अर्ध्या डोंगरावर चढून त्या देवाचं दर्शन घेतो, त्याप्रमाणे आपण या नदीचं दर्शन घ्यायला येत होतो, काय सांगाल?
हो, नाही, खूप भारी वाटलं. आणि कारण का बकासूर अखंड महाराष्ट्राचा आहे आणि त्यांच्या हक्काचा आहे, त्यामुळं त्याच्यावर तेवढं जीवापाड प्रेम करतात लोक.
अ, आज ना कसा चाहता वर्ग खूप होता, चाहत्यांसाठी काय सांगाल?
नाही, खूप आनंद वाटला. आणि त्यांची बी मुळशी म- मुळशी तालुक्याची अख्खी इच्छा होती की आज बकासूरने एक नंबर करावा आणि आज केला, खूप आनंद वाटला सगळ्यांना पण.
अ, मित्रांनो पाहू शकता दादा थोडे लेट आले कारण का घराच्या जवळच मैदान असेल ना तुमच्या.
हो, मैदान जवळच आहे, त्यामुळं थोडं लेट आलो.
अ, आणि या ठिकाणी ना खूप अ, चांगलं आयोजन नियोजन केला. अ, गाडीवर जसे दादा होते, दादा तुमचा आजचा अनुभव सांगा.
काय ना, आता मागं पण आम्ही एकदा पोहली होती, आज पण पोहली, चांगली पाहिली आज पण गाडी.
अ, आम्हाला ना दादा हीच गाडी येत्या सोळा तारखेला पलताना दिसेल का काय?
बघूया आता, ते मामाकडे आहे.
हा का?
हां हो.
आणि ज्याप्रमाणे ना आज आज देखील आता बघा, आता सकाळचे सा- रात्रीचे आठ वाजलेत तरी एवढा प्रेक्षक वर्ग आहे, म्हणजे चाहत्यांची कमीच नाही हो, कुठे काय बोलायला.
हां. नाही नाही, अजिबात नाही त्यांच्या कमी.
नाही, सगळे बकासूर संग फोटो काढायला थांबले.
आणि एक म्हणजे ना कसं आहे आपण अ, एक समजू शकतो मुलशी सातारा समजू, पण कर्नाटका अ, भागात वेगवेगळ्या राज्यातून बघायला येतात हो बकासूरला.
नाही, महाराष्ट्राच्या बाहेरून फोन येतात.
अ, कुठेतरी ना एक अ, ज्याप्रमाणे देव बोलतो ना, या बैलगाडी क्षेत्रातला देवच मानला जाईल, काय बोलाल दादा?
नाही, देव आहे बकासूर.
कारण का एक अप्रतिम असा आज अ, बघा, एखाद वेळेस आम्ही गट समजू शकतो एक टांग्याने पुढे आहे, पण फायनल एक टांग्याने पुढे आहे. काय सांगाल दादा?
नाही, खूप अं, आनंद वाटला आणि चांगली गाडी पडली, त्यामुळे गट सेमीफायनल अंतर्गत काढले.
अ, दादा एक विचार झाला ना, ज्याप्रमाणे आता आपला नंदी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळतोय तसंच मुंबईमध्ये कधी आम्हाला पाहायला भेटेल?
सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारी.
हम्म.
चाचा तुम्ही नक्की येणार ना जिथे बघा असेल तिथे?
हो, येणार की. हो, आहेच, आपण आहेच.
अ, आणखीन दादा दोन दिवसापूर्वी ना आपण देखील भिवंडीला आलते, त्याबद्दल माहिती ना थोडी.
ते क्रिकेटचं मॅच होत्या, त्यामुळं ते अं, सत्काराला बोलवलं होतं.
आणि त्यानंतर तुम्ही एक अ, दुसऱ्या दिवशी अ, मैदानाला देखील गेलते, कंता नंदी घेऊन गेलते काय?
नाही, नंदी नव्हतं, चाचांना घेऊन गेलतो, कारण का गोटच्या सर्जाची रेस होती त्यामुळे.
नक्कीच तिथं देखील तो नंदीने त्या ठिकाणी मैदान गाजवला आणि खूप चांगला देखील पळाला.
हो काय.
अ, आम्हाला ना ज्याप्रमाणे आज बकासूर पळतोय सर्वांना गर्व आहे, आपल्या मुलची भागाला गर्व आहे, काय सांगाल चाचा?
हं. काय पळतोय याचा बैल तो.
अ, आज तुम्हाला काय चॅलेंज होता गाडी आणताना?
काय नाही, ग- गाडी एक नंबर करणार आधीच मला माहित होतं.
हा काय, तसा पल तसाच होता, पण अ, थोडी भीती आली असेल ना का सेमीला कडनी गाडी लागली?
हो हो तसा होता पण हम्म, तशी काय आली नाही, व्हायचं आली होती, पण पब्लिक पण बाजूला असल्यामुळे नाही काय अडचण आली.
अ, मित्रांनो पाहू शकतो कसं आहे, आपल्या नंदीना ना आतनं पळायची सवय जास्त आहे.
हो, आतनं पाहायचं.
हा तर कड लागली तर कधी टेन्शन येतो.
काय नाही आता विषय, आता काय बैल पळतोय कुठल्या साईडने, विषय नाही काय.
आणि अशाच पद्धतीने ना आज जसं कडनी पळाला ना तर एक वेळेस अ, तुम्हाला आठवत असेल कडावला तसंच नंदी कडनी पळालेला पब्लिकने, डावी पब्लिक.
हां. हो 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 पाहिला, हो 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 पब्लिकनं पाहिला होता.
आम्हाला नंदी सचिन शेठ यांची इथे कधी दिसेल कधी काय?
दिसेल की आता काय, त्यांच्याकडे येणार बैल आता येताना आला तर कधी.
अ, बबलू चाचा, आणखी तुम्ही खूप मैदान बघितलं असेल या बैलगाडी क्षेत्रामध्ये, अ, कशा रीते पार पडतात मैदान काय सांगा ना?
मैदान आता चांगलीच होते ते आता.
आणि ना जे एक चाहत्यांचा वर्ग आहे तुम्हाला देखील अ, तेवढा सपोर्ट करतो, कारण का कसं आहे
हाय, सपोर्ट आपल्याला त्याचा भरपूर.
अ, पारितोषिक तसे भेटतात. मागील मैदानात तुम्हाला लाखभर भेटले आम्हाला, काय सांगाल खरंच, कारण का त्यांचा कौतुक करणं गरजेचं आहे.
हो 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 कौतुक काय त्यांचं आहेच की, जीव पण आहे आपल्यावर लय.
अ, मित्रांनो पाहू शकता कसं आहे, अ, एखादा माणूस ज्या नंदीला पळवतो आणि तो त्याच्या जीवापार पळवतो आणि त्याला जीव लावून पळवतो, त्यासाठी चाहत्यांनी मागील मैदानामध्ये खूप मोठी रक्कम दादांना दिली ती दादा खूप त्यांच्या अभिमानी असेल, कारण का अ, या मैदान देखील आज एक नंबर केला की आ- आज पण तेवढी जरा थोडीफार रक्कम आली असेल ना?
हो. हो हो आभार. हो हो आले असेल आता काय आपण नाही बघितलं.
अ, त्यांना काय तुम्ही त्या तुमच्यातर्फे सांगा इच्छिता?
काय नाही, आमच्यावर प्रेम आपलं राहून दे, आपलं त्यांचं त्यांचा आशीर्वाद असावा असाच आपल्या पाठीशी.
हम्म, चाचा मी बघितलं ना तुम्ही फार कमी बोलता पण एकदम लिमिटेड बोलता पण करून दाखवता.
हो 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 काय नाही, बैल पाल्यावर काय अडचण आहे तेव्हा आपण म्हणून तरी आपण काय करायचं, बैल पण पाहिले पाहिजेत ना.
कसा असतो ना त्याच्या आ, आता गाडीवर आता तुम्हालाच एक्सपिरियन्स माहीत, एकदम सुसाट निघत असेल ना गाडी?
हम्म. हो, निघते.
गोली घ्यायचं गोलीसारखी.
हो हो.
पण तुमचं लक्ष असेल का बाबा आजूची गाडी बाजूची गाडी काय लक्ष?
असणार असतं की लक्ष तर गाड्या काय पळते जात ना, पळते काय चांगलं.
अं, थोडाफार अं, चला दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला पुढच्या मैदानासाठी.
चालतंय, thank you thank you.